नमस्कार मित्रांनो, तर कमळी मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की अन्नपूर्णा राजन आणि राजनच्या वडिलांजवळ बसलेले असतात. राजन वडिलांचा हातात हात घेतो आणि म्हणतो, बाबा मी गौरीच्या वाढदिवसाच्या दिवशी गेलो होतो गावाला आणि तिथे मंदिरात मी माझ्या मुलीसाठी आणि माझ्या बायकोसाठी प्रार्थना केलेली आहे की ते लवकरात लवकर आपल्याला परत भेटावे म्हणा आणि माझ्या गौरीची खूप आठवण येत आहे आणि मला असं वाटतं की कधी माझी मुलगी मला सापडेल आणि मी कधी तिला मिठी मारेल. अठरा वर्ष झालेले आहेत, मी त्या दोघींना पाहिलेलं सुद्धा नाही आहे. अठरा वर्षापासून मी प्रयत्न करतोय, सगळं गाव पालथं घातलं पण मला त्या कुठेच सापडल्या नाहीत. आता तर काय की मी फक्त त्यांची आठवणच काढू शकतो, त्या पलीकडे मी काहीच करू शकत नाही. कमळी दारात उभी राहून हे सगळं ऐकत असते. कमळी मनात म्हणते, म्हणजे माझे वडील पण आमची अशीच आठवण काढत असतील का आणि त्यांना आमची अशीच आठवण येत असेल का? आमच्याबद्दल डोळ्यात असंच पाणी पण येत असेल का? कमळी देवाकडे प्रार्थना करते की देवा, यांची मुलगी लवकरात लवकर यांच्यापर्यंत पोहोचू दे. कमळी विचार करत असते की राजन तिच्याकडे बघतो आणि म्हणतो, कमळी अगं तिथे काय करतेस तू? ये ना आतमध्ये, आम्ही सहजच बोलत होतो, ये मध्ये. अन्नपूर्णा म्हणते, हो ये ना गं, आतमध्ये ये. कमळी आतमध्ये येते आणि कमळी सदानंदला म्हणते, आजोबा मी तुमच्यासाठी काय आणलंय माहिती आहे का? आमच्या गावची स्पेशल तेल आणलेलं आहे. ह्या तेलाने तुमच्या पायाची मी मालिश केली तर तुम्ही पटकन चालायला लागाल आणि उभे राहाल. आता बघा, मी तुमच्या पायाची मालिश केली ना की तुम्ही असे चालायला लागाल आणि माझ्यासोबत डान्स पण करायला लागाल. राजनला आठवतं की गौरी पण डान्स करायची. राजन कमळीला लगेच विचारतो, तू डान्स पण करू शकतेस का? कमळी म्हणते, हो, माझ्या आईनेच मला शिकवलेलं आहे. राजन मनात म्हणतो, माझी गौरी पण अशीच होती, तिला डान्स खूप आवडायचा. कमळी अन्नपूर्णाला तिच्या आईबद्दल सगळं सांगत असते आणि राजनला पण आठवतं की गौरी पण सेम अशीच होती. राजन थोडा विचार करतो आणि त्याला वाटतं की कमळी आणि त्यांचं काहीतरी कनेक्शन आहे. राजन तिथून उठून निघून जातो. अन्नपूर्णा म्हणते, हा असं काय आहे, हा का निघून गेला? कमळी विचारते, आजी काय झालं, मी काही चुकीचं बोलून गेले का? तेव्हा अन्नपूर्णा म्हणते, नाही ग, काही नाही, त्याला काहीतरी महत्त्वाचं काम आठवलं असेल ना, म्हणून तो इथून निघून गेला असेल. इकडे कमळीच्या आईचा कमळीच्या वडिलांची आठवण येत असे आणि ती कमळीच्या वडिलांनी दिलेली कार्ड हातामध्ये घेऊन बघत असते. थोड्या वेळाने राजन कमळीकडे येतो आणि म्हणतो, कमळी तुझं पेंजन तुटलं होतं ना, मी हे पेंजन आणायलाच गेलो होतो, घे ना. तेव्हा कमळी म्हणते, नको, हे मी कसं घेऊ? तेव्हा राजन तिला म्हणतो, नाही हे घे, माझ्याकडून गिफ्ट आहे तुझ्यासाठी. तेव्हा कमळी म्हणते, नाही नाही. अन्नपूर्णा म्हणते की कमळी अगं एवढं घे ना, एवढं प्रेमाने देतोय ना, मग घे.
कमळी विचारते, पण हे पैंजण कोणाचे आहेत? राजन म्हणतो, माझ्या पहिल्या बायकोचे आहेत, गौरीचे आहेत. इतक्या वर्षापासून मी हे जपून ठेवले होते तिचे पैंजण, आणि आता हे तुझ्याकडे राहू दे. तेव्हा अन्नपूर्णा म्हणते, कमळी आम्ही तुझा डान्स बघितलाय, पण तुझ्या या आजोबांसाठी डान्स करून दाखव ना तू प्लीज. कमळी म्हणते, हो, या आजोबांसाठी मी आता डान्स करेल. अन्नपूर्णा मग म्हणते, कर ना. कमळी आजोबांच्या समोर डान्स करते. कमळीला डान्स करताना पाहून राजनला गौरीची आठवण येते आणि त्याचे जुने दिवस त्याला आठवतात. कमळीचा डान्स होतो आणि अन्नपूर्णा टाळ्या वाजवते आणि कमळीचं कौतुक पण करते. अन्नपूर्णा कमळीला म्हणते, कमळी वाह, किती सुंदर डान्स केलास तू. राजन भानावर येतो आणि तो कमळीकडे बघतो. कमळी म्हणे की गौरी त्याला दिसत असते. राजन विचारतो, कमळी हा डान्स तुला तुझ्या आईने शिकवला का? तेव्हा कमळी म्हणते, हो, पण का? अन्नपूर्णा म्हणते, अरे राजन, किती हुशार आहे ही, अभ्यासात एक नंबर आहे, कला पण येते तिला आणि मोठ्यांना मान राखते आणि लहान मुलांना पण प्रेम देते, सगळ्या बाजू व्यवस्थित सांभाळते आणि परवाच्या पूजेमध्ये काही सुंदर प्रसाद बनवला होता तिने, खरंच खूप नशीबवान आहे तुझी आई. तेव्हा कमळी म्हणते, नशीबवान तर मी आहे, मला माझ्या आईसारखी आई मिळाली. आणि अन्नपूर्णा आजी, तुम्ही जेव्हा माझ्या आईला भेटाल ना तेव्हा तुम्हाला विश्वास बसेल की माझी आई खूप चांगली आहे. कमळी म्हणते, मी ज्या कामासाठी आले होते ते काम तर विसरलेच, आजोबांच्या पायाला तेल लावायचं आहे ना. राजन उदास होऊन तिथून निघून जातो. कमळीला खूप ऑड वाटतं आणि ते राजनचं वागणं बघून बोलते की जसं काही त्याला कोणीतरी आठवतंय. इकडे कमळीची आई सरूला कमळीच्या वडिलांची आठवण येत असते आणि ती त्यांच्या दिलेला कार्ड हातात घेऊन बसत बघत बसते. थोड्याच वेळाने बंड्या येतो आणि विचारते की बंड्या, तू कमळीला भेटलास का? काय झालं तिथे? कशी आहे माझी कमळी? बरी तर आहे ना? सगळं ठीक आहे ना? काय बोलली ती माझ्याबद्दल? तेव्हा विषय काढला होता का आणि माझ्याबद्दल काही बोलली का? बंड्या म्हणतो, तुम्हाला एवढंच जर काळजी होती ना मग माझ्यासोबत मुंबईला का आला नाहीत? कमळीची पण भेट झाली असती ना. सरू म्हणते, नाही रे बंड्या, जशी माझी कमळी माझ्यापासून लांब राहू शकते ना तशीच मी तिच्यापासून लांब राहू शकते. आणि मला माहिती आहे, मी एकदा जरी तिला बघितलं ना तर माझं मन मानणार नाही आणि मी तिला लगेच इथे घेऊन येईल. पण मी आबांना वचन दिलेलं आहे आणि ते वचन मला तोडायचं नाही आहे. कमळीला जोपर्यंत मुंबईत राहायचं ना तोपर्यंत तिला राहू दे आणि तिचं शिक्षण पूर्ण करावं लागेल, बस, मला बाकी काहीच नको आहे. ऋषी म्हणतो की काकी अजिबात टेन्शन घेऊ नका, तुम्हाला माहिती आहे का कमळी आणि निंगी खूप मन लावून अभ्यास करतायत आणि तिथे ऋषी सर पण आहेत आणि काळजी घ्यायला.
तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही आहे, सगळं मस्त आहे आणि सगळं छान आहे. हे ऐकून सरूला आनंद होतो आणि ती म्हणते, मला फक्त एवढंच हवं आहे, माझ्या कमळीच्या आयुष्यात फक्त आनंद यायला हवा, सुख यायला हवं, बस. माझ्यासारखं व्हायला नको. माझ्या कमळीने खूप शिक्षण घ्यावं, मोठ्या पदावरती जावं आणि आपल्या आवडीच्या मुलासोबत लग्न करावं, नेहमी खुश राहावं, बस. मला बाकी काहीच नको आहे. सरू कमळीचा विचार करत राहते. इकडे नयनताराने मॅरेज ब्युरोमधल्या एका बाईला बोलावलेलं असतं. ती बाई काही मुलींचे फोटो दाखवते. नयनतारा ह्या मुलींचे फोटो बघते आणि त्या मुली तिला आवडत आवडतात. नयनतारा चेक करून घेते आणि त्यांचं स्टेटस आपल्या स्टेटसला मॅच होतोय की नाही. राधिका तिथे येते आणि मॅरेज ब्युरोमधल्या बाईला ती पाणी देते, पण तिचं सगळं लक्ष त्या फोटोकडे असतं. खाली ग्लास भरून चाललेला आहे, ओव्हरफ्लो होतोय हे तिला कळतच नाही. नयनतारा राधिकाकडे रागाने बघते आणि राधिका पटकन बाजूला ठेवते. नयनतारा म्हणते, मला ही मुलगी पसंत आहे. आणि मॅरेज ब्युरोमधली बाई पण सांगते, हो ही तुमच्या स्टेटसला शोभेल अशीच मुलगी आहे, अभ्यासात पण हुशार आहे, श्रीमंत पण आहे आणि तिचे वडील खूप मोठे बिझनेसमॅन आहेत. नयनतारा म्हणते की मी हीच मुलगी मला पसंत आहे. नयनतारा आपला मुलगा रोहितला तो फोटो दाखवते आणि विचारते की ऋषीसाठी ही मुलगी योग्य आहे ना? रोहित पण म्हणतो, हो अगदी योग्य आहे. राधिका मनात विचार करते की ऋषी तू कुठे आहेस? मला माहिती आहे तुला मनातून कमळी आवडते, पण इथे आईंनी तुझ्यासाठी वेगळंच प्लॅन केलंय, प्लीज लवकरात लवकर घरी ये. इकडे ऋषीचा भाऊ रोहित म्हणतो, आई खूप सुंदर मुलगी आहे, पण एकदा ऋषीला दाखवून घे, म्हणजेच कसं आहे ना, त्याचा होकार मिळू देत. नयनतारा म्हणते, तुला काय वाटतंय, माझा मुलगा माझ्या शब्दाबाहेर आहे का? माझा मुलगा माझ्या शब्दाबाहेर नाही आहे आणि तो तुझ्यासारखा चुकीचा निर्णय तर अजिबात घेणार नाही, तो फक्त माझं म्हणलेलंच ऐकेल. तेव्हा रोहित तो म्हणतो की तुम्ही चुकीचा निर्णय घेतला आहेस रे, त्यामुळे मला कळलं आहे, आता पुढलं सगळं माझ्या एकटीलाच हँडल करावं लागेल. ऋषीचं लग्न फक्त मी सांगितलेल्या मुलीसोबतच होणार. कमळी सदानंदच्या पायाला तेल लावून मालिश करते आणि राजन आणि अन्नपूर्णा लांबूनच बघत असतात. अन्नपूर्णा विचारते, राजन काय झालंय, तुला चेहरा का उतरलेला आहे? राजन म्हणतो, आई जेव्हा तू गौरी आणि माझ्या मुलीबद्दल बोलतेस ना तेव्हा मी जास्त बोलत नाही, गप्प असतो. मला आत्या रागिनी यांना हर्ट करायचं नसतं म्हणून मी काही बोलत नाही. पण मी जेव्हा जेव्हा ह्या कमळीला बघतो ना तेव्हा मी स्वतःला थांबवू शकत नाही आणि जेव्हा जेव्हा मी कमळीला बघतो ना तेव्हा मला माझ्या मोठ्या मुलीची मला खूप आठवण येते. तिच्याकडे बघितलं की सारखं असं वाटतं की आज माझी मुलगी असली तर ती सेम हिच्यासारखीच असती आणि माझ्या गौरीने आमच्या मुलीला असंच सांभाळलं असणार ना, त्याच पद्धतीने कमळीला तिच्या आईने पण सांभाळलेलं आहे, असंच संस्कार दिलेले आहेत. आई, तुला पण वाटतं ना माझी मोठी मु मोठी मुलगी अगदी कमळीसारखीच असेल? अन्नपूर्णा म्हणते, हो, हिच्यासारखीच असेल तुझी मोठी मुलगी. ते दोघं कमळीकडे बघत राहतात. इकडे ऋषी घरी येतो आणि राधिका त्याची वाट बघत असते. नयनतारा पण दिसते आणि राधिकाला वाटतं की ऋषीला सगळं आधीच सांगून टाकावं, पण नयनतारामुळे तिने काहीच सांगता येत नाही. नयनतारा ऋषीला म्हणते, ऋषी इथे ये. ऋषी विचारतो, काय झालं आई? नयनतारा म्हणते की मी तुझ्यासाठी एक मुलगी पसंत केलेली आहे, तू बघ आणि तू यातली कोणती मुलगी पसंत आहे ते मला सांग. ऋषी म्हणतो, आई हे सगळं काय आहे गं, अचानक का करतेस हे सगळं? नयनतारा म्हणते, अचानक म्हणजे काय, तुझ्या लग्नाचं वय झालंय, अजून किती वाट बघायची आहे? ऋषी म्हणतो, अगं तू डायरेक्ट फोटो दाखवतेस ना, मुली दाखवतेस, तुला काय झालं तरी काय? नयनतारा म्हणते, ऋषी आज ना उद्या तुला लग्न करावंच लागणार आहे, मग आता जर मुली तू बघितल्या तर काय हरकत आहे? आता बस झालं, ह्या घरात सून येणार ती माझ्या पसंतीचीच तुझी बायको होणार आणि त्यामुळे मी आतापासूनच मुलगी बघायला सुरुवात केलेली आहे आणि तसंच आहे. ऋषी, चांगली स्थळं बघायला वेळ लागतो. तेव्हा अच्छा, तुला वाटत असेल की एकदम कसं काय सांगू की तुला कोणती मुलगी पसंत आहे, तर तू थोडा वेळ घे, हे फोटो तू घे आणि बघ आणि उद्यापर्यंत मला सांग की तुला कोणती मुलगी पसंत पडली येते. ऋषी म्हणतो, आई अगं हे फोटो तर खूप लांबची गोष्ट आहे, मी लग्नाचा विचारसुद्धा केलेला नाही आहे. नयनतारा म्हणते, जोपर्यंत मी तुला विचार करून म्हणत नाही तोपर्यंत तू विचार तरी कसं करणार? मला माहिती आहे कॉलेजमध्ये तुला कलिगने, तुझ्या स्टुडंट्सने तुला प्रपोज केलं आहे आणि तू त्यांना इग्नोर केलं आहेस, पण हे असं आयुष्यभर चालणार नाही. आज ना उद्या तुला लाईफ पार्टनर चूज करावंच लागेल आणि त्यामुळे हे आत्ताच झालं पाहिजे. हे सगळं फोटोज बघ आणि मला उद्यापर्यंत यांचं उत्तर हवं आहे. तेव्हा नयनतारा त्याला फोटो देते आणि तिथून निघून जाते. इकडे कमळी सदानंदच्या पायाची मालिश करून देते आणि अन्नपूर्णाला म्हणते, आता तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, बघा आजोबा कसे पूर्ण बरं बरे होतात ते. अन्नपूर्णा आणि कमळी हे बाहेर येतात हॉलमध्ये. हॉलमध्ये निंगी अनिकाच्या मैत्रिणीची मालिश करत असते, पण मालिशऐवजी तिला हातानेच मारत असते. अन्नपूर्णा म्हणते, कमळी तू आणि तुझी मैत्रीण कमल आहात, तू कमाल आहात आणि तू तिथे आतमध्ये मालिश केली होतीस आणि ही निंगी इथे मालिश करते. अनिका, रागिनी हे लांबूनच बघत असतात. अनिका म्हणते, मॉम बघतेस ना, इथे माझ्याच घरातले लोक कमळीचं किती कौतुक करतात, याचं उतू गेलंय प्रेम हे बघून मला असं वाटतं की ही कमळी माझ्या आजीची नात आहे आणि मी बाहेरून आलेली मुलगी आहे. कोणीतरी सगळे ह्या गावछापचे फॅन आहेत झालेले. तेव्हा अनिका चिडचिड करत कमळीकडे बघत असते. अनिकाच्या मैत्रिणी म्हणतात, आमचे पाठ खूप दुखते, आता काय करायचं? निंगी म्हणते, काही करायचं नाही, सरळ एक काम करायचं, बादली भरून गरम पाणी घ्यायचं आणि अंगावर टाकायचं, म्हणजे कसं आहे ना, याने सगळं दुखणं पळून जाईल. कमळी म्हणते, खूप उशीर झाला आहे, आम्ही दोघी निघतो आता, उद्या कॉलेज पण आहे. अन्नपूर्णा म्हणते, ठीक आहे, मी आता राजनला सांगते, राजन तुम्हाला कारने हॉस्टेलवरती सोडेल. कमळी म्हणते, नाही, त्याची काहीच गरज नाही आहे आजी, आमच्याकडे सायकल आहे ना, आम्ही दोघे सायकलवरून जाऊ हॉस्टेलला. अन्नपूर्णा म्हणते, आता ह्या वेळेला तुम्ही सायकलवर जाणार? अजिबात नाही, राजन आहे ना, तो कारने तुम्हाला सोडेल. कमळी म्हणते, आजी त्याची काही गरज आहे का, आमची सायकल आहे ना इथे, आम्ही सायकलने जातो. अन्नपूर्णा म्हणते, सायकलची अजिबात काळजी करू नकोस, मी तुझी सायकल कोणाकडून तरी हॉस्टेलवर पाठवून देते, मग तर चालेल ना? निंगी म्हणते, ठीक आहे. अन्नपूर्णा म्हणते की तुम्ही वाट बघा बाहेर, राजन येईलच, मी सांगते त्याला. कमळी म्हणते, अन्नपूर्णा म्हणते बाय म्हणतात आणि तिथून निघून जातात. हे सगळं कामिनी, रागिनी आणि अनिका बघत असतात. कामिनी म्हणते, अनिका बघतेस ना, सायकलने आलेली ती मुलगी आता ए सी कारमध्ये बसून जाणार आहे. आता मी पण बघते हे पवित्र प्रेमाचं नातं अजून किती दिवस टिकवायचं आहे ते. इकडे ऋषी आपल्याला वडिलांकडे आणि येतो आणि वडील गाणं ऐकत बसलेले असतात. ऋषी विचार करतो बोलायचं की नाही आणि तिथून निघून जातो. ऋषीचे वडील त्याला थांबवतात, ऋषी कुठे चाललायस तू, बोलायला आलाय ना, थांब ना मग. मग ऋषी म्हणतो, बाबा अहो तुम्ही गाणी ऐकत होत ना, म्हणून रिसेप कशाला करायचं डिस्टर्ब, म्हणून मी इथून निघून गेलो. सतीश पण गाणं बंद करतो आणि बोल, काय बोलायचं होतं तुला माझ्याशी? ऋषी म्हणतो, तुमची ऑफिस ट्रिप कशी होती? तेव्हा सतीश म्हणतो, हो ट्रिप तर खूप छान होती, पण मला माहिती आहे तू ह्याबद्दल काही बोलायला आलेला नाही आणि तुझ्या मनात काहीतरी दुसरं आहे ना, बोल काय झालं? ऋषी म्हणतो, बघताय ना तुम्ही बाबा, मला नाही करायचं आहे लग्न आणि आई की आई ना ऐकायला तयारच नाही आहे माझ्या लग्नामध्ये आणि माझ्यासाठी मागे लागलेली आहे ती पहिल्यापासूनच. माझ्या मा आणि माझ्या आईच्या आवडीनिवडी कधीच मॅच झालेल्या नाहीत, ते तुम्हालाही माहिती आहे. तरी पण मला जे हवं होतं ते आईने करून दिलं. पण आता आता आई मला म्हणते की लग्न कर, पण हे कसं होऊ शकतं? मला नाही करायचं लग्न. आता फॅमिली बिझनेसमध्ये मी पण लक्ष घालतोय ना, पण त्यात हे सगळं मला नाही करायचं. मी कसं सांगू, आई ऐकतच नाही आहे. मी काय अशा मुलीशी लग्न करायचं का की आईला आवडली म्हणून लग्न करायचं? माझी पण काही आवडनिवड आहे काही नाही? तेव्हा प्लीज बाबा तुम्ही तरी मदत करा ना, तुम्हीच माझी सिच्युएशन जाणून घेऊ शकता.
सतीश स्माईल करतो आणि ऋषी पण, आता एवढी माझी सगळी सिच्युएशन कळल्यानंतर तुम्ही माझ्यावर हसताय. आणि सतीश म्हणतो, अरे तसं नाही आहे, तुझ्यासाठी ताराने तुला सगळं करण्याची मुभा दिलेली आहे आणि तुझ्यासाठी तिच्या सगळ्या इच्छा इग्नोर केल्या. ती तुझ्या भाऊ बहिणींसोबत जेवढी स्ट्रिक्ट आहे ना तेवढी ती तुझ्यासोबत नाही आहे. आता रोहितचं पण लग्न आणि रोहित आणि प्राजक्ता हे बाबतीत कसं मोठे केलेलं आहे. आता रोहित प्रत्येक गोष्टीसाठी तुझ्या आईवरती अवलंबून आहे. फक्त लग्नाचा निर्णय त्याने स्वतः मनाने घेतला आणि असा निर्णय घेतला की ती मुलगी म्हणजे राधिका तुझ्या आईला अजिबात आवडत नाही. ऋषी म्हणते, पण बाबा राधिका वहिनी किती चांगली आहे. सतीश म्हणतो, हो मान्य आहे ती चांगली आहे, मी त्याबद्दल काहीच बोलत नाही, पण तुझ्या आईला ती पटत नाही ना, आणि त्यासाठीच तुला सगळ्या बाबतीत सूट दिली आहे तिने. म्हणून तिला असं वाटतं की तू लग्नसुद्धा अशा गरीब घराण्यातल्या मुलीशी करशील आणि त्यामुळे ती जरा पजेसिव्ह झालेली आहे. तिला वाटतं की तुझी बायको म्हणजे तिची सून आणि तिच्या आवडीची यायला हवी. जी चूक रोहितच्या वेळेला झाली ती पुन्हा व्हायला नको म्हणून ती सगळं करते. म्हणून ऋषी ह्या बाबतीत तुझी काही म मदत करू शकत नाही असं म्हणतो. तेव्हा ऋषी म्हणतो, प्लीज बाबा तुम्ही मदत नाही करणार तर कोण करणार, आईला समजावा ना तुम्ही. तेव्हा सतीश म्हणतो, नाही रे, नयनतारा तुझ्या लग्नासाठी खूप एक्सायटेड आहे. तिला असं वाटतं की तिच्या स्टँडर्डची मुलगी ह्या घरात यावी आणि आईला तिच्या मुलासाठी लग्नाची स्वप्न बघण्यापासून कसं कोणी अडवू शकतं, आणि ह्यामुळे सॉरी बाबा, सॉरी बाळा, मी त्यासाठी काहीच करू शकत नाही. तेव्हा ऋषी टेन्शनमध्ये येतो आणि इकडे अनिका, रागिणी, कामिनी रूममध्ये असतात. अनिकाची चिडचिड होत असते. अनिका म्हणते, तुम्ही दरवेळेस काहीतरी वेगळा प्लॅन करता आणि ही कमळी तोंडावरती मला पाडून चालली जाते, काहीतरी वेगळंच घडतं, मला आता वैताग आलेला आहे. ती कमळी जिंकते आणि मी सारखी हरते, तोंडावर पडते, मला तिचा खूप राग येतो. रागिणी म्हणते, असं गरम डोक्याने जर तू विचार केलास ना तर तुला काहीच मिळणार नाही, थंड डोक्याने विचार कर. तेव्हा अनिका म्हणते की मी आता काही लहान बाळ नाही आहे, हे सगळं समजावायचं बंद कर तू मला. तेव्हा कामिनी म्हणते, अनिका तू हुशार आहेस बाळा, पण जरा विचार कर ना, तुला कधी डाव खेळायचा आहे तर कधी पुढे जायचं आहे. अनिका म्हणते, तुम्ही काय बोलता, मला काहीच कळत नाही. कामिनी म्हणते, महाभारत आणि छोट्या छोट्या लढाया यामध्ये खूप फरक असतो बाळा. छोट्या लढाया हरलीस ना तर तर काही होणार नाही, पण महाभारतासाठी स्वतःला रेडी करायचं आहे आणि ते तू युद्ध जिंकायलाच हवं, ते तू जिंकणारच. अनिका म्हणते, म्हणजे काय करायचं, त्या कमळीला सोडून द्यायचं का? तेव्हा कामिनी म्हणते की थांब जरा, विचार कर आणि तुझी वेळ येण्याची वाट बघ. शत्रूला जिंकण्याचा आनंद घेऊ दे आणि जेव्हा तो त्या आनंदात असेल ना तेव्हा वार करायचा आणि त्यावेळेस जीत फक्त आपलीच असते. अनिका खूप खुश होते आणि अनिकाला कामिनीचं बोलणं खूप आवडतं.
हा भाग इथेच संपतो. पुढच्या भागामध्ये काय होईल ते बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.